दुसऱ्या दिवशी नाकाचा राडा, बाळ सांगतो शेंबूड काढा, माझा शेंबूड गंगेला सोडा, जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि आज आहे ऋषी पंचमी. तर आमच्या इकडे ऋषी पंचमीला ना सगळे महिला मंडळ आहेत ना, ज्या ऋषी करतात, साजरे करतात, तर ते व्हाळावरती जातात, आंघोळ वगैरे करतात, त्याच्यानंतर येतात, सगळ्या गणपतींच्या पाया पडून येतात सगळ्या महिला मंडळीचा, आणि त्याच्यानंतर मग एका ठिकाणी ऋषीचं जेवण बनवतात. तर ते अळूची भाजी वगैरे सगळं अळूचं सर्व असतं जेवण. तर ते काय कसं बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जाऊया थोड्या वेळाने खाली. तर ते आता आंघोळ वगैरे करून येतील, त्याच्यानंतर ते जेवण बनवायला सुरुवात करतील. तर तिकडे आपण जाऊया. हे बघा, जिगनो सकाळीच बैल चेचूक घेऊन येलो. हे बघा, त्यांचं पाडो हा, त्याका चेचूचो हा. हे बघा, आमचे काकी सगळे ऋषी पंचमीवाले सगळे, हे बघा आंघोळ करून आले सगळे. हे बघा आले सगळे काकी आंघोळ करून आले होते सगळे वाळावर जाऊन ऋषी पंचमी.
होय बाबा, ऋषी आहे आमची, प्रशांतचा बाबू.
आता जेवण बनवणार ना?
हा, जेवायला या.
हा चला.
कोणाक सांगतो? जेवायला या.
हे बघा किती आहेत बघा, लाईनी आहेत सगळी आहेत. तिकडनं पाटणा पण येतातच आता.
घावणं बिवणं घावणं बिवणं करतात ते पण पाठवत असं याच्यावर मोबाईलवर.
मग हे बघ, हे पण सगळे आंघोळ करून आले खालना वालावर नाही.
पिलू नको माझं बाबा.
बघा हे बघा, थोड्या दिवसांत माका वाटतं कोकणात ह्यांचीच ह्यांचीच सत्ता येणार. हे ह्यांचीच प्रमाण एवढा वाढलाय ना की सगळ्यांच्या घरातला पण उचलून नेतात सगळा. याचा बघा आता वाजलं किती आणि आंघोळ कधी करता. देवपूजूच ह्यांच्यावर जबाबदारी हा देवपूजूची, आणि आंघोळ किती वाजता करता ते बघा जरा, याच्याकडे बघा जरा. ह्यांच्याकडे नैवेद्याची जबाबदारी आहे. आमची केसरकरीन सगळं नैवेद्य बनवत आहे. बघा काय बनवलं गे या,
वरईचा भात, ते आळू.
वरीचा भात आणि इकडं आळूची भाजी, हा देवाला नैवेद्य असणार. हे बघा, हे जेवता बघा काय देव. इकडं बघ, अरे बघ काय लाजतं. तर मित्रांनो हे बघा, इथे या सगळ्या काकी आहेत ना, आता जेवण बनवत असतील, तिथं जाऊया, तुम्हाला दाखवतो मी जेवण बनवतात ते. हे आमचं घर आहे, इथे आमचे सगळे गाववाले येऊन इथे म्हणजे एक कट्टाच बोलू शकतो, ते इथे गप्पा मारत बसतात सगळे, इथे जमा होतात. आणि कारण एकदम रस्त्यालगत आहे तर हे सगळ्यांना बरं पडतं, एकदम मध्यभागी घर आहे, तर इथे येऊन सगळे गप्पा मारतात. हे बघा सगळे आतमध्ये आहेत वाटतं, आतमध्ये आपण बघून येऊया. रत्नाकरचा गणपती आणि इकडे जेवण बनवणं चालू आहे. हे बघ, इकडे सगळा ऋषीचं जेवण बनवणं चालू आहे. ही बघा मंदावहिनी.
मगाशी वाटीत होते तेव्हा आलो होतो.
इकडं काय ठेवलं आणि हे आळू ना, आळू आज कसला काय काय असतं की आळू आणि
आळून येतो भात, वर येतो भात.
आळू आणि वर्याचा भात. हां, वर्याचा भात मग आठवत नव्हतो. हे आळू आळू आणि वर्याचा भात त्याचं जेवण असतं रुची ऋषीसाठी.
कर तू बाय बाय.
हे बघा, हे इकडं वर्याचा भात ना,
हम्म, वर येतो भात.
इकडं वरीचा भात बनता, इकडं व आळू बनता, इकडं वरीचा भात. हे ऋषी म्हणजे तुम्ही नक्की काय सा- करतात?
तो वाळा राखून जाता, आंघोळ करता. ते मांड बनवतात ना.
हा.
नारळ आपण जे वस्तू म्हणतो ना, फळं बिळं, ती सगळं एकत्र ठेवता,
हा.
पूजा
ते हळद
कुठं ते व्हाळावर?
वाळावर.
मग ती
हळद कुंकू एका लावायचं आणि फुलं
एक नारळ, अगरबत्ती, धूप दाखवता.
एक नारळ धूप अगरबत्तीची पूजा करायची लागते ना.
हा हा.
नैवेद्य दाखवता गुळाचो.
गुळाचं नैवेद्य दाखवायचो.
काजू
काजूचं मिरची असं काय नाही.
करता, खडे आणून त्याची पूजा करता, फळं वगैरे ठेवून.
कोकम, मिरची, कोकम, मिरची सगळं खायचा.
त्याच्यानंतर पूजा झाली की त्याच्यानंतर ती कोकम, मिरची सगळं खायचं असतं, तिखट. नंतर नैवेद्य दाखव दाखवलेला असतो.
हा, मग त्याच्यानंतर इकडे येऊन सगळे गणपतीच्या पाया पडून येतात.
हा, नंतर पाया पडतात आंघोळी करून.
तर अशा प्रकारे ऋषी साजरे करतात ही आमची सगळी महिला मंडळी. तर चला आता असा दिवस असा मस्त असं जातं. हे गणपतीचे दिवस पटापट पटापट कधी जातात समजणार समजत नाही. आता दुसरा दिवस हा दुपार होऊन कधी गेली ते पण समजलं नाही. कालचा एक पहिला दिवस तर पटापट कधी गेला ते पण समजलं नाही.
भाऊजी.
हे बघा इकडं हौजी, मयाशी हौजी घेऊन आलो हा.
आमचं म्हणून भाऊजी हे हौजी घडलं.
दीपू तू पण
गिरायक पण होणार नाही का आज दीपेश का?
हा. तर मित्रांनो हे बघा, माकाईने बोलवून घेतला आणि तुम्ही खेळ तू खेळतस काय, पण माका फायदा झालो. लगेच एकशे साठ रुपयाचा फायदा झाला. मी एक पहिलाच गेम मी मारलोय. आता मी एकशे साठ रुपये घेऊन जायत होतोय, पण आज शरद आलो. शरद बोलतात तू जिंकलंस तर माझो गेम लाव, आपण खेळूया परत. मग आता आम्ही परत खेळत आहोत. बघा शरद, ए माका दिलात नाही, माका नाही दिली ती चिठ्ठी. दहा मिनिटात एकशे हा ना. आणि माका बोलवून घेतला नाही ना, ये बाबा खेळ ये, त्याच्यात आपलं माका भेटलं ते.
तर मंडळी एकशे साठ रुपयाचा पहिलो गेम जिंकलोय. त्याच्यानंतर ते जल्दी फाय होतं, त्याच्यात एक गेम तीस रुपयाचो आणि त्याच्यानंतर फुल हौजी, असं तीन गेम दोनशे अडीचशे रुपये जिंकले आणि आले. आता चालले घरात. आता टाइमपास म्हणून खेळत होते, दोनशे रुपये आले. आता मित्रांनो आम्ही चाललोय भजनाला, दुसऱ्या गावात चाललोय भजनाला. आणि आता बसले हे बघा टेम्पोने चाललोय आम्ही, सगळे पोरं आहेत गावातली. तर दुसऱ्या गावात म्हणजे आत्याच्या गावात आणि वैभवच्या मामाकडे भजनाला चाललोय. तर इथं टेम्पोमध्येच रिहर्सल चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो राजाची रिहर्सल चालू आहे इकडनं.
माझा भरोसा जग हे कुणाचे सांग रे भल्या माणसा, असो चुल माती आधी मीठ भाकर नामारीचे मुखी घेता कुशाल कोबडी दाखवून देवा आलो मामा मामी तुझी बालगड मिटवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला आवडीने हल्लेलो हलवा गावा मामी आलो, कुशाल कोबडी दाखवून देवा मामी आलो.
तर मित्रांनो ही सगळी मजा असते कोकणात गणपतीमध्ये. आज हे सगळे मिळून चाललोय आम्ही.
अंकुर उगवल या हाटवर पोरीनं सांगा पोट कसं फुगवलं, शेतात नांगर घातलाय कोणी घालून पाणी नित्याने माने रोपट जगवलं. कोण पायी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नाकाचा राडा बाळ सांगतो शेंबूड काढा, माझा शेंबूड गंगेला सोडा जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बाळ उठलं.
बाबा रस्तो संपता संपना अर्धो ते एक तास झालो आम्ही त्या टेम्पोतच होता. आत्ता जाऊन उतरला होता, लागला गरगरो. हे बघा हे सगळं उतरलं. आता मी भजनात चालला जयेश बघ हातपाय धुत.
हातपाय
चला जाऊया आता इकडं वैभवच्या मामाकडं आला पहिलं आत्ता आधी, ते सुद्धा अजून पोचलाव नाही. हा पोचला बाबा घरात आता एवढ्या वेळान. आता भजनात सुरुवात करता वाव. गणपती बाप्पा किती मस्त मूर्ती आहे. तर चला आता भजनाक सुरुवात करता, कारण पुढं पण अजून दोन तीन भजना करूचे आहेत. तर भजन करून घेऊया आणि मग पुढे जाऊया.
चला, नानिवड्यातला भजन संपला आता आमचा. नानिवड्यातला भजन संपून आता आपला तितवली जायचा आत्तेकडं. इकडनं तरी अजून अर्धा पाऊण तास लागत आत्तेकडे जाऊसाठी. मग आत्तेकडे जाऊन तिथं दोन भजनं करायची आणि मग तिथे घरी जायचं. घरी जाऊन आपल्या वाडीतली आरती करायची. तर आता आपण आत्तेकडे जाऊया भजनासाठी. तर आत्तेच्या घरात आला आमच्या आमच्या आत्तेचा गणपती बघा.